पवार घेणार अशी माहिती आहे. तत्पूर्वी तुमची एक महत्वाची बैठक जी आहे ती देवगिरी बंगल्यावरती पार पडते, काय सांगाल? शांतता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली. दोन वाजता विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक होईल. त्यामध्ये जी औपचारिकता आहे ती त्या ठिकाणी पार पाडली जाईल.
काम में हूँ भाई.
आमदार जनतेची भावना या लक्षामध्ये घेता सुनेत्रावहिनी पवार यांची निवड त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ते झाल्याच्या नंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक जे अधिकृत पत्र आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून, ते देण्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा आमच्यात नाहीत, हे दुःख आम्ही पचवू शकत नाही. त्यांचा अस्थि कलश संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, खेड्यापाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये देणार आहोत. महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान विकासानुन्मुख करण्याचं त्यांचं नेतृत्व हे विलक्षण पद्धतीचं राहिलं. झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला दादांनी जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थि कलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेला जाणार आहे.
शपथविधी आजच होणार आहे का? शपथविधी आजच होणार आहे का?
एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
सर, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरीफ स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होतं. जयंत पाटील बारा तारखेला घोषणा पण होणार होती.
एक भाग असा आहे की एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन.